माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. कुण्या गावाची आली गुलाबाई, कुण्या गावाची आली गुलाबाई, माहेरच्या आठवणीची शंकर पार्वती नावाची, माहेरच्या आठवणीची शंकर पार्वती नावाची. कुण्या गावाची आली गुलाबाई, माहेरच्या आठवणीची आणि शंकर पार्वती नावाची. हिला बसायला चंदनाचे पाट, हिचा खाऊचा मोठा ताट. हिला बसायला चंदनाचे पाट, हिचा खाऊचा मोठा ताट. हिला हौस मोठी खाऊच्या डब्याची, हिला हौस मोठी खाऊच्या डब्याची. आवड हिला माहेरच्या आठवणीची, माहेरच्या आठवणीची, आवड हिला माहेरच्या आठवणीची. कुण्या गावाची आली बाई गुलाबाई, कुण्या गावाची आली गुलाबाई, माहेरच्या आठवणीची नि शंकर पार्वती नावाची, माहेरच्या आठवणीची नि शंकर पार्वती नावाची. हिला नेसायला हिरवी साडी, हिला नेसायला हिरवी साडी, हिला घालायला लाल लाल काचोळी, हिला घालायला लाल लाल काचोळी. आवड मोठी हिऱ्याच्या चुड्याची, आवड मोठी हिऱ्याच्या चुड्याची, आवड मोठी हिऱ्याच्या चुड्याची. माहेरच्या आठवणीची, माहेरच्या आठवणीची. कोण्या गावाची आली गुलाबाई, कोण्या गावाची आली गुलाबाई, माहेरच्या आठवणीची नि शंकर पार्वती नावाची, माहेरच्या आठवणीची शंकर पार्वती नावाची. हिला हौस पाटल्या बांगड्याची, हिला हौस पाटल्या बांगड्याची, मंगळसूत्र ग एकदाणीची, मंगळसूत्र ग एकदाणीची. हौस मोठी गाण्याची, हौस मोठी गाण्याची, शंकर पार्वती नावाची, शंकर पार्वती नावाची. कोण्या गावाची आली गुलाबाई, कोण्या गावाची आली गुलाबाई, माहेरच्या आठवणीची आणि शंकर पार्वती नावाची, माहेरच्या आठवणीची आणि शंकर पार्वती नावाची.
हिला खेळायला खूपच आवड, हिला खेळायला खूपच नाद. हिचा वेळ खेळायला संध्याकाळ, हिचा खेळायचा वेळ संध्याकाळ. मुलीच्या आवडीची, मुलीच्या आवडीची, शंकर पार्वती नावाची, शंकर पार्वती नावाची. कुण्या गावाची आली गुलाबाई, कुण्या नावाची आली गुलाबाई, माहेरच्या आठवणीची नि शंकर पार्वती नावाची, माहेरच्या आठवणीची नि शंकर पार्वती नावाची. हिचं येणं भाद्रपदात, हिचं राहणं कोजागिरीपर्यंत, हिचं येणं भाद्रपदात, हिचं राहणं कोजागिरीत. हिचं बाळग फार लाडाचं, हिचं बाळग फार लाडाचं, नाव त्याचं न गणपती, नाव त्याचं नि गणपती. शंकर पार्वती नावाची, शंकर पार्वती नावाची. कोण्या गावाची आली गुलाबाई, कोण्या गावाची आली गुलाबाई, माहेरच्या आठवणीची नि शंकर पार्वती नावाची, माहेरच्या आठवणीची नि शंकर पार्वती नावाची. गुलाबाई माता की जय.